तर या व्हिडिओमध्ये जी शालेय प्रार्थना आहे आणि जी परिपाठासाठी उत्तम आहे आणि विद्यार्थ्यांनासुद्धा म्हणायला आवडेल आणि सोप्या चालीमध्ये आहे, त्या प्रार्थनेचे बोल आहेत करीतो प्रार्थना हे दाता तुझ, करीतो प्रार्थना हे दाता तुझ. बघा, तर ही प्रार्थना मी गायन करतो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ, मंगलता ही लाभो. ज्ञानकणांनी वर्षुनी आम्हा, विनम्रता ही लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ, मंगलता ही लाभो. दे बुद्धी दे, दे शक्ती दे, दे आशिष दे तू सर्वांना. दे युक्ती दे, दे भक्ती दे, घे चरणी घे तू सर्वांना. विनंती करीतो हे दाता तुझ, कोमलता ही लाभो. ज्ञानकणांनी वर्षुनी आम्हा, विनम्रता ही लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ, गलता ही लाभो. दे सद्बुद्धी दे समृद्धी, दे प्रगतीस्तव तू सर्वांना. विश्वबंधुता विश्व एकता, देही भावना तू सर्वांना. करीतो कामना हे दाता तुझ, विश्वशांतता लाभो. ज्ञानकणांनी वर्षुनी आम्हा, विनम्रता ही लाभो. करीतो प्रार्थना हे दाता तुझ, मंगलता ही लाभो. मंगलता ही लाभो, मंगलता ही लाभो. धन्यवाद.